नाशिक लोकशाही न्यूज आणि कार्यसम्राट फाऊंडेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. एक दिवस स्वतःसाठी या संकल्पनेवर महिलांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. यात नृत्य, बक्षीस वितरण, महिलांचा सन्मान, लकी ड्रॉ ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमात पंजाबी ढोल रवी जाधव यांनी पंजाबी ताल वाजवून सर्व महिलांचे मनोरंजन केले. तसेच नाशिक लोकशाहीचे संचालक विश्वास लचके यांचे मित्र आर्किटाचे राजूभाऊ शेट्टी यांनी कार्यक्रमाला पूर्ण वेळ देऊन महिलांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमात फ्री स्टॉल लावण्यात आले होते. या स्टॉलवर खरेदी करण्यासाठी महिलांनी गर्दी केलेली दिसत होती. कार्यक्रम संपल्यावर भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. 40 महिलांना लकी ड्रॉ बक्षीस देण्यात आले. 10 महिलांना पैठणी देण्यात आल्या. मुख्य म्हणजे या कार्यक्रमात गीताताई श्यामसुखा यांनी सर्व महिलांना सोबत घेऊन कार्यक्रम राबविला. महिलांसाठी मोफत रक्त तपासणी ठेवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमात आलेल्या सर्वच पत्रकारांचे आभार मानण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चुनाव ठाकणे, सतनामभाई राजपूत, मामा राजवाडे, प्रमिला कैलास मैंद, रोहिणी आबासाहेब भडांगे हे उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक तुषार रतनलाल श्यामसुखा, गीता तुषार श्यामसुखा, रिचा तुषार श्यामसुखा, रिषभ तुषार श्यामसुखा आणि हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आता आपण प्रमिलाताई मैंदकडनं त्यांना कार्यक्रम कसा वाटला हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी सो प्रमिला कैलास मैन. पहिले तर मी सरांना thank you बोलते की सरांनी पण छान म्हणजे कार्यक्रम अरेंज केला आणि त्यानिमित्ताने नवीन अजून माझ्या खूप छान ओळखी झाल्या. आणि कार्यक्रम म्हणजे महिलांसाठी एवढं सुंदर त्यांनी आज स्टेजवरती महिलांना परफॉर्मन्स करण्यासाठी स्टेज अवेलेबल केलं, तर छान. तसेच मी गीताताई सामसुखा यांच्याही धन्यवाद व्यक्त करते आणि आलेल्या महिलांनी छान रिस्पॉन्स दिला कार्यक्रमाला, त्याबद्दल त्या महिलांनाही मी धन्यवाद व्यक्त करते.
नाशिक लोकशाही न्यूज आणि कार्यसम्राट फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आलाय. तर आपण मॅमकडनं कार्यक्रमाविषयी काही माहिती जाणून घेऊया.
सर्वप्रथम कार्य समर्थ फाउंडेशन आणि नाशिक लोकशाही न्यूज यांचे मनापासून आभार. त्यांनी महिला दिन निमित्त उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन हे आज केलेलं होतं. प्रत्येक महिलेला इथे कला सादर करण्याचं जे स्थान त्यांनी आज मिळवून दिलं आणि प्रत्येक महिलेला जो अल्पोपहार आहे, भरभरून गिफ्ट आहे, भरभरून आनंद आहे, मजा मस्ती सगळ्या गोष्टी इथे देण्याचा त्यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न बघून सगळ्या महिला उत्कृष्टपणे ज्या आहेत प्रतिसाद पण देत होत्या आणि आनंदी पण होत्या. तर नाशिक लोकशाही न्यूजचे आणि कार्यसमर्थ फाउंडेशनचे मनापासून खूप खूप आभार.
तर आपल्यासोबत आता आहेत कार्यसम्राट फाउंडेशनच्या संचालिका गीताताई श्यामसुखा. आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमाविषयी काही माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी कार्यसम्राट फाउंडेशनची अध्यक्ष सौगीता तुषार सामसुखा. आज महिला दिन, आपण म्हणतात महिला दिन 8 मार्चलाच साजरा करायला पाहिजे, पण माझ्या हिशोबाने महिला दिन रोजच साजरा करायला पाहिजे. साजरा म्हणजे असं नाही की आपण एवढं मोठं तामझाम करायचं, आपण तिचं रिस्पेक्ट करायचं, तिचं ऐकून घ्यायचं, ती काय म्हणती. म्हणजे आता काही काही जणांचं असं म्हणणं असतं, लेडीज काय पण बोलती ना, तर म्हणते, "ए बाई, नाही, तुला बोलू नको, तुला काय अक्कल नाही, तुला काय समजत नाही." तिचं ऐकून घ्यायचं, तिच्याकडे पण भरपूर नॉलेज आहे, तिचं ऐकून घ्यायचं. ती फक्त हाताने म्हणजे फिजिकली ती जर फिट नसेल एकदम माणसांसारखं, बट ती माइंडला खूप सेट आहे. सिक्स सेन्स असतं, सेवन सेन्स असतं लेडीजला, हे सर्वांना कळायला पाहिजे. लेडीज एक देवीचं रूप का बरं आहे ते याच्यामुळेच कळायला पाहिजे की त्यांना सिक्स सेन्स आहे आणि कधी पण ऐकायचं त्यांचं आणि करायचं मनाचं आणि ऐकायचं जनाचं तसं नसतं, कारण की लेडीजची सिक्स सेन्स खूप मोठी आहे. त्यामुळे आज म्हणजे आपण जे महिला दिनाचा आज साजरा केला आपण, सेलिब्रिटी गेस्ट वगैरे कोणीच नव्हतं. माझ्याकडे जेवढे माझे 350 लेडीज आल्या होत्या, त्या सगळ्या सेलिब्रिटी गेस्ट आहे. आणि आपण नाशिक लोकशाही न्यूजला खूप खूप धन्यवाद करतोय की त्यांनी आज आमचं न्यूज कव्हर केलं, एवढं वेळ थांबले आणि आपले गेस्ट पण आणि आपले स्पॉन्सर्स ज्यांनी एवढं छान छान गिफ्ट दिलं, त्यांचं खूप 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 धन्यवाद. आणि शेवटी मी एक सांगायचं इच्छितो, आपण कार्यसम्राट फाउंडेशन आपण एक महिला दिनांचा सन्मान करणार आहे. त्या महिला ज्या गरिबीतून मोठे केलेल्या आपल्या मुलांना आणि त्या मुलं आता मोठे पोस्टवर आहे, त्या महिलांचा आपण सत्कार करणार आहे. किंवा काही लेडीज आहे त्या मोटिवेशनल आहे आपल्याला, जसं काही काय मैन काकू आहे, त्यांना बघून त्या मोटिवेशनल आहे, कारण की ते अबाव 67 आहे, तरी पण तर आज स्टेजवर डान्स करतात आणि येतात, असा महिलांचा सत्कार करणार आहे. प्लस ज्या महिला खरोखर काम करतायत, ज्या दिसत नाही पण त्या खरोखर काम करताय, असं नाही की ते फायनान्शियली कोणाला हेल्प करताय, ते मॉरली कोणाला हेल्प करताय, ते पण खूप झालंय, त्याचा पण आपण लवकरात लवकर सत्कार घेणार आहे. Thank you.